राम राम मंडळी, मी सविता पाटील, Savitapatilahiraniमा तुम्हाला स्वागत छे. आणि आज येईल मी आपलाच वावरमा, आपला वावरमा मी इकडे शेळ्या लेसन येईल देखील इकडे शेळ्या चरी राहण्या. आणि आज ना वातावरण खूप वेगळंच आहे. आज असं पाणी यावाले कारण जसं काय आमनाकडे, तुमनाकडे पण तसंच वातावरण आहे का ते सांगा. आणि मी तुम्हाला आता दाखवायचं आपली मक्का मला पाठमागे देखील. तर मक्का आपण पावसाने पण लागवड केली होती आणि आता परत मक्काने जागावर परत आम्ही दुसऱ्याने पण मक्काच लागवड केलेली. तर मी तुम्हाला समोरला समोरला कॅमेरा देखाडस. तर देखा आज इकडे लयची मी बकऱ्या आपल्या. आणि आज पापड वगैरे बंद असतच, कारण देखील वातावरण कसं आहे, पूर्ण ढगाळ वातावरण आहे आमच्याकडे आज. त्यामुळे पापड बंद करेलच. आणि काय आपली मक्का लागवड करेल इकडे. मक्का पण मस्त आहे. पावसाळ्याने मक्का होते आणि मक्काने जागावर ते परत मक्का लागवड करेल. तर भरपूर असा आभाळ भरी येले देखील तुम्ही. आणि आज पापड बंद होतात आणि आज मालक पण झालं कामले, आरोनी ऑर्डर ते असले तर ते आपण कामल्या घ्यात. आणि मला स्वयंपाक वगैरे झाल्या, म्हटलं चला ते आपण बी रिकामा बसण्यापेक्षा काहीतरी काम करू. तर मालकनी ड्युटी आज मिस करी राहणार मग, कारण कारण मालक एक दीड वाजेपर्यंत येतील, मग तोपर्यंत आपल्या बकऱ्या बांधायलाच राहत्यात. म्हटलं चला मी सोडी देस. आणि इकडे ऊन बकऱ्या लिसनी. आणि आज वातावरणामुळे पापडे पण सगळं बंद होतं. आणि आज असं पाऊस येवायला कारण आमनाकडे आणि पाणी सांगितलं जे आमनाकडे, पण तो कथा पडी ते नाही सांगता येस. तर आज ना असं नियोजन शे. तर तुम्हाला आज नाही व्हिडिओ कसा वाटणार कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्ही जर मना चॅनल नवीन असाल तर मना चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि मना चॅनल सपोर्ट करा. पुढल्या व्हिडिओ आपण लवकरच भेटू, तोपर्यंत राम राम.